हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे की आज पिल्लूच्या शाळेमध्ये आहे फूड स्टॉल आणि त्यासाठी मी ठरवलं आहे की गुलाबजामुन बनवून न्यायचे. आता फ्रूट स्टॉल आमचा कसा चालते काय नाही काहीही माहीत नाही, पण आता गुलाबजामुन बनवण्याची आमची तय मी तयारी करत आहे आणि त्यासाठी जे सामान आहे लागणारं ते स पिल्लूच्या पप्पांनी मला ते सामान आणून दिलेलं आहे. आता माझं ठरलं आहे की इथे जवळपास दोन गुलाबजामुनच्या पाकिटचे मी गुलाबजामुन बनवा बनवणार आहे. तर हे गिफ्ट्सचे गुलाबजामुन आहेत आणि हे बघा हे दोन पॅकेट आहेत आणि त्यासाठी लागणारी साखर आहे आणि हे बघा ही आहे साखर. आणि त्या त्यानंतर आता जे केलेले गुलाबजामुन आहेत ते सर्व करण्यासाठी आम्ही आणलेले आहेत वाट्या आणि हे वाट्या जवळपास पन्नास असतील, कारण की मी का काल अचानक पिल्लूच्या शाळेतून मला मेसेज आला, कॉल आला की अन्वयची मम्मी बोलताय का. पहिल्यांदा तर मी खूप घाबरले, कारण मला असं वाटलं की पिल्लूच्या पिल्लूनी काय केलं की काल एक म्हणजे चाकू हातात घेतला, मी टमाटर कापत असताना त्यानं पण टमाटर कापण्याचा प्रयत्न केला, पण ते झालं असं की टमाटर निसटलं त्याच्या हातातून आणि त्याच्या बोटाला जखम झाली. मग मला वाटलं की कदाचित त्यानं रडतोय का काय त्यामुळे, पण पहिल्यांदा झालं असं की मग जेव्हा जेव्हा शाळेतून फोन आला तर मला विश्वासच बसेना आणि मी घाबरले होते पूर्णपणे की आता पिल्लूचा मॅ मॅमचा मेसेज कसं काय आला आहे म्हणून. आणि त्यानंतर मग मी कॉल रिसीव केला. त्यानंतर मला त्यांनी सांगितलं की उद्या फूड स्टॉल आहे, म्हणजेच आज फूड स्टॉल आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी बनवायचं आहे. पहिल्यांदा मी वडापाव ठरवलं होतं की वडापाव करायचं आहे, पण पुन्हा म्हटलं की लहान लेकरांना थोडी गोडाची आवड असते, तसे माझ्या पिल्लूला गोडची जास्त आवड नाही आहे किंवा गुलाबजामुन एवढे आवडत नाहीत, पण म्हटलं की आता फूड स्टॉल लावलं आहे त्यानिमित्तानं त्यांना पण त्यातले एक दोन खाईल, म्हणून मग मी विचार केला की गुलाबजामुन बनवायचा. त्यासाठी आता मी गुलाबजामुन बनवत आहे आणि ही रेसिपी मी कसे गुलाबजामुन बनवते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. आणि त्या मग जेव्हा आपण सर्व करतो त्याच्यासाठी स्पून लागतात, त्या स्पून पण मी आणलेले आहेत, यूज अँड थ्रोचे स्पून आहे. आणि आता मी गुलाबजामुन करते, स्टे कंटिन्यू.
आता बघा इथे मी दोन ते अडीच ग्लास इथे साखर घेतलेली आहे आणि तीन सव्वा तीन म्हणजे सव्वा तीन साडेतीन ग्लास यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आता पातेलं मी मोठंच घेतलं कारण की मला भरपूर सारे गुलाबजामुन बनवायचे होते. आणि एका चाळणीने दोन्ही गी गिट्सचे जे गुलाबजामुनचे पॅकेट होते ते मी चाळून घेतले. ॲक्च्युली सवय आहे, तसं तर पीठ चाळण्याची काही आवश्यकता नाही आहे, पण सवय आहे म्हणून एक मनाचं समाधान म्हणून मी ते व्यवस्थित चाळून घेतले. त्यानंतर एकच कप दूध मी घेतलं आणि बाकीच्या पाणी टाकून ते पीठ मी छान असं मॅश करून करून मळून घेतलं. ॲक्च्युली गुलाबजामुन तळण्यात तळ तळताना जे प्रीमिक्स असते ते सॉरी गुलाबजामुन मळतानाचं जे प्रीमिक्स असते ते ताटाला फार चिटकते. त्यानंतर जसंही मी असं सगळं काढून काढून व्यवस्थित ते मॅश करून घेत होते, जेणेकरून एकदा पीठ मळण्यात आलं की मग ते गुलाबजामुन तळताना तुटत नाहीत. मग झालं असं की आता गुलाबजामुन इथे मला तेल गरम करायचं होतं आणि पी मी पीठ मळून ठेवलं होतं जेणेकरून ते असं एक छान फ्लफी झालं पाहिजे. आणि इकडे साईड बाय साईड माझा पाक तयारही होत होता. आता मला जास्त कडक किंवा फार चिपचिपा असा सा साखरेचा पाक बनवायचा नव्हता, मला कोवळाच पाक बनवायचा होता, कारण मी नेहमी कोवळाच पाक बनवते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे मी मला खूप सारे गुलाबजामुन बनवायचे होते, त्यामुळे मग माझी उभी राहून बनवण्याची काही कॅपॅसिटी नव्हती, कारण घरातलं सगळं आवरून झाल्याच्यानंतर आता मला इथं गुलाबजामुनचे बॉल तयार करायचे होते. हे खरंच फार किचकट काम आहे, पण काय करणार, आता पर्यायही नव्हता माझ्याजवळ, कारण मला कोणी करू लागायलाही नव्हतं. आता मला जे काही करायचं होतं ते एकटीलाच करायचं होतं. त्यानंतर काय, मी इथे पीठ घेतलं आणि बसून निवांतपैकी आपले इथे गुलाबजामुनचे बॉल्स बनवत होते. आता कसं असते ना, मुलाच्या समाधानासाठी मुलांच्या एका काय म्हणतात त्यांना, त्यांचं एक एक्साइटमेंट असते, त्यासाठी हे सगळं करणं आवश्यक आहे. आणि आपल्या काळात कुठं हो एवढं होतं, आता सगळं काही ॲक्टिव्हिटीज एवढ्या निघत आहेत की ते करणंही गरजेचंच आहे. आणि फक्त लेकरच नाहीत तर खरंच प्रत्येक पॅरेंट्सही यामध्ये सर्वच जण इन्व्हॉल्व होतही आहेत. मग काय, मग मलाही इथं करणं गरजेचंच होतं. त्यानंतर मी इथे सगळे गुलाबजामुनचे बॉल्स जे आहेत ते बनवून घेतले. आता जेवढे पॉसिबल झाले तेवढे मी बनवून घेतले. आणि त्यानंतर मी एका मोठी कढई घेतली. मोठ्या कढईमध्ये भरपूर सारं तेल टाकलं. का मी तेल यासाठी जास्त टाकले कारण जे काही गुलाबजामुन मला मला यामध्ये तळायचे होते ते प्रॉपर डीप झाले पाहिजे, त्यामुळे आता तेल मी जास्त कढईमध्ये टाकलेलं आहे. आता तेल इकडे गरम व्हायला ठेवते, तोपर्यंत राहिलेले जे काही गुलाबजामुन होते ते मी इथे बॉल्स बनवतच होते. त्यानंतर मी थोडंसं गुलाबजामुनचं पीठ यात टाकलं, पण पहिल्यांदा काही पीठ असं फार तेल असं फार कडा कडक झालं नव्हतं, गरम झालं नव्हतं. त्यानंतर मग मी परत थोड्या वेळाने एक पिठाचा गोळा टाकला. त्यावेळी आता मात्र पीठ तेल मात्र छान गरम झालं होतं. त्यानंतर मी काय केलं की जे काही गुलाबजामुनचे बॉल्स इथं मी तयार केलेले आहेत ते सगळं यामध्ये टाकून घेतले. आणि मग बघा गुलाबजामुन किती छान असे फ्राईड होत होत आहे होत आहेत. आता गुलाबजामुन बनवताना, बालुशाही बनवत असताना एक असतं की ते मंद आचेवरच करावं लागतं, त्यामुळे ते व्यवस्थित असे आतून भाजल्या जातात. कारण की मग जर आपण मोठा गॅस केला किंवा कडक तेल केलं की ते वरचे करपतात आणि आत मग पिठाचा गोळा तसाच असतो. त्यामुळे हे गुलाबजामुन मला मंद आचेवर तळायचे होते आणि त्याच्यासाठी पेशन्स लागणार होतं आणि बराच बराच वेळ लागला मला हे सगळं काही बनवण्यासाठी. आता इकडे मी पाकामध्ये विलायची कुटून बारीक करून टाकलेली आहे, जेणेकरून विलायचीला विलायचीचा जो फ्लेवर आहे तो पाकामध्ये उतरला पाहिजे. आणि जसेही गुलाबजामुन तळले तसे मी त्या पातेल्यामध्ये डीप केले, जेणेकरून आता गुलाबजामुन छान त्या पाक ॲब्झॉर्ब केले पाहिजे. आणि तो ते पातेले जे आहेत ते गॅसवर न ठेवता ठेवता मी खाली थ किचन ओट्यावर ठेवलं. आणि आहेत नाही ते जे बाकीचे जे गुलाबजामुन होते ते आता मी परत त्याचे बॉल तयार केले आणि तेल गरमच होतं त्यावर मग मी ते गुलाबजामुन तळण्यासाठी टाकले.
आता झालं असं की पिल्लू अजून तरी शाळेमधून आला नव्हता, त्यामुळे मला हे सगळं काही निवांत करणं होत होतं. जर त्यानं आला असता तर गुलाबजामुनचे बॉल्स त्यानेही काहीतरी बनवले असते, थोडा बहुत त्रासही झाला असता मला आणि त्यानं करूही दिलं नसतं. मग माझा असा विचार होता की त्याने शाळेतून येण्याच्या आधीच हे सगळं माझं आटपलं पाहिजे, म्हणून मग मी आता हे जे गुलाबजामुन आहेत ते माझे गुलाबजामुन कमीत कमी दोन ते तीन घाण्यामध्ये करावे लागले, कारण एकाच हाताने बॉल्स करणं, तळणं आणि पाकात डीप करणं हे माझं एकटेचं एकटीचं चालू होतं. जर कोणी करू लागायला असलं असतं तर एकदाच मी बॉल्स करून घेतले आणि निवांतपणे तळले असते, पण तसं नव्हतं, वेळही कमी होता. मग त्यामुळे मी काय केलं की जसं जसे गुलाबजामुनचे बॉल मी करत होते, नंतर दुसऱ्या तिसऱ्या घाण्यामध्ये मी जसे पॉसिबल झाले तसे तळून या पाकामध्ये डीप करायला टाकत होते. आता तुम्ही बघू शकता गुलाबजामुनचा रंग अगदीच मी मध्यम रंगाचा ब्राऊन कलरमध्ये के करून घेतलेला, कारण फार असे काळे गुलाबजामुन झाले की तेही दिसायला छान दिसत नाहीत आणि फार असे लाईट गुलाबजामुन झाले तरी ते छान दिसत नाहीत. तेवढ्यात असं झालं की बाजूच्या ताईचा मला आवाज आला, त्यांनी मला आवाज दिला की ताई तुम्ही काय करताय, तर मी म्हटलं काही नाही, स्वयंपाक बनवते. तर मग म्हणतात की काही नाही ताई, इथं साप गेला आणि घरी कोणी आहे का, तर पिलूचे पप्पा योगायोग आणि घरीच होते. मग मी त्यांना सांगितलं, त्यांनी मग सर्पमित्राला बोलवलं आणि सर्पमित्रही तेवढ्याच फास्ट आले. पण झालं असं की त्यांनी सगळीकडे शोधत होते पण साप कुठेही दिसत नव्हता. मग आता काय करणार, घा घाबरले सगळेच होते, गर्दी सगळ्यांचीच झाली होती आणि सगळेजण मस्त आपलं दुरूनच बघत होते. फक्त सर्पमित्र जे होते त्यांनी जवळून जाऊन चेक केलं, पण त्यांनी सांगितलं की तो बहुतेक इथे नाही आहे. मग काय, सगळी गर्दी जिकडे तिकडे गेली आणि तोपर्यंत माझे इथे गुलाबजामुन तयारही होऊन बसले होते. आता मला नेण्यासाठी मी इथे चाळीस ते पन्नास गुलाबजामुनच मी इथे एका डब्यामध्ये भरून घेतले होते, कारण मला वाटलं की आता सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि फार असे विद्यार्थी तिथे नसतील, त्यामुळे मी काही गुलाबजामुन इथे पातेल्यात घरी खाण्यासाठी ठेवले होते आणि मग जे काही बाकीचे अर्धे घेतले, अर्धे सोबत घेतले होते ना अर्धे घरी ठे ठेवायचे असं माझं ठरलं होतं. मग त्यानंतर काय, हे गुलाबजामुन मी घरी ठेवणार होते खाण्यासाठी आणि हे गुलाबजामुन मी सोबत फूड स्टॉलला नेणार होते आणि मग आम्ही निघालो.
आता हे गुलाबजामुन जे आहे ते मी एक टेस्ट करून बघते की कसे झालेले आहेत. ॲक्च्युली तसे माझे गुलाबजामुन सहसा बिघडतच नाही. आता तरी पण हा एक गुलाबजामुन जो आहे तो मी खाऊन बघते आणि सांगते की टेस्ट कशी झालेली आहे. हम्म. गुलाबजामुन एकदम टेस्टी झालेले आहे. मी जे गुलाबजामुन केले ते तिथल्या लेकरांना बिलकुल आवडतील अशी आशा करते. आणि आता आम्ही थोड्या वेळाने म्हणजे साडेतीन पावणे चार वाजता तयार होऊन निघणार आहोत.
आता जे गुलाबजामुन घेतले ते एका पिशवीमध्ये पॅक केले आणि आता आम्ही निघालो होतो. मेन रोडनी जायला तिकडे खूप ट्रॅफिक होती म्हणून आम्ही मधला मधला रस्ता घेतलो आणि निघालो. तर आता शाळेच्या वेळेकडे, कारण शाळेची सव्वा चारची वेळ होती. त्यामुळे आम्ही इथून साडेतीन पावणे चार वाजता म्हणजे लवकरच निघालो आटो आटपून. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता माझ्यापेक्षा पिल्लू खूप एक्सायटेड होता आणि पिल्लू म्हणत होता की मम्मी जे काही पैसे मिळतील ना ते मीच घेणार, तुला नाही देणार काही खरेदी करण्यासाठी. तर मी म्हटलं ठीक आहे बाळा तूच घे. मग काय फायनली आम्ही शाळेमध्ये पोहोचलो, फोटो सेशन केलं आणि आठवण राहावी म्हणून फोटो सेशन केलं आणि त्यानंतर जिकडे फूड स्टॉल लागले होते आम्ही तिकडे गेलो आणि त्याचे क्लास टीचर पण तिथंच होते, कारण आम्हाला त्यांना सांगायचं होतं की आम्ही आलोत आणि कुठं स्टॉल लावायचा. पण आम्ही तिकडे गेल्याच्यानंतर आम्ही बघत होतो की कुठं आमची स्पेस आहे का, नंबरिंग वगैरे केलेली आहे का, क्लासचे नाव वगैरे दिलेले आहेत. पण तिथे गेल्याच्यानंतर आम्हाला कळालं की त्या साईडला जे आहेत ते त्या साईडला मोठ्या स्टुडंटचे म्हणजेच थर्ड फोर्थ फिफ्थ ते नाईन्थपर्यंतचे फूड स्टॉल लागलेले होते आणि जे फर्स्ट आणि सेकंड क्लासमध्ये जे लेकरं होते त्यांचं फूड स्टॉल स्टॉल या साईडनं लागणार होतं. मग काय आम्ही तिथे गेलो आणि मग पाहिलं तर काय की बेंचवर असं नंबरिंग केलेलं होतं की हा सेकंडसाठीचा टेबल आहे. टेबल वगैरे ऑलरेडी लावलेले होते, त्यामुळे आहे ते सामान जे आहे ते मी आम्ही आता काढून घेतलं होतं. सोबत एक पाण्याची बॉटल घेतली होती, कारण उन्हाळा दिवस म्हटल्यानंतर तहानही लागणारच होती. त्यानंतर आता अजून काही पॅरेंट्स आले होते आणि काही पॅरेंट्स आलेले नव्हते, अजून वेळ बाकी होता, पण आम्ही प्रॉपर वेळेमध्ये तिथे पोहोचलो होतो. आणि काय मग दाखवते तुम्हाला गुलाबजामुन. आता जितके गुलाबजामुन आम्ही घेतले होते म्हणजे सुरुवातीला तुम्हाला दाखवले, काही गुलाबजामुन मी घरी ठेवले होते, पण त्यानंतर तिथे गेल्याच्यानंतर आम्हाला एवढी रश दिसली होती की आम्हाला वाटलं की मग एवढे गुलाबजामुन म्हणजे जे काही चाळीस पन्नास गुलाबजामुन होते आम्ही जे घेतले होते ते बस होणार नाहीत. मग मी अजून तरी फूड स्टॉल लागायचे होते, पॅरेंट्स यायचे होते, अरेंजमेंट बॅक बाकी होती. त्यानंतर मग मी पिलूच्या पप्पाला म्हटलं की जे काही ठेवलेले गुलाबजामुन आहेत तेही घेऊन या. मग त्यांनी म्हटलं की ठीक आहे घेऊन येतो. आता बघा इथे काही फॅश साईडला फॅशन शो चालू होता, ह्या मुली फॅशन शोसाठी पण तयार होऊन आल्या होत्या आणि ज्या काही या ताईंनी ना पाणीपुरी वगैरे हेच आणलं होतं. मग त्यांचं कटिंगचं चॉपिंगचं जे काही सामान होतं ते इथे कटिंग करत होत्या, कारण की अजून वेळ होता म्हणून. आणि काही जे मम्मी आहेत ते त्यांना लेकरांना आता तिकडला फॅशन शो आटपल्याच्या नंतर इकडे काय काय खाऊ घालायचं किंवा काय काय खायचं हे बघण्यासाठी राऊंड मारत होत्या. आता काही शिक्षिका वगैरे पण तिथं होत्या, म्हणजे ज्या टीचर्स वगैरे आहेत, जर त्यांना काही अडचण असेल, टेबल क्लीन नसेल तर क्लीन करून देणे वगैरे अशा काही अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व करत होत्या. आता झालं असं की आम्ही मग पोस्टर पहिल्यांदा नेलं नव्हतं, पण पिलूच्या पप्पांनी जे काही उरलेले गुलाबजामुन परत आणण्यासाठी गेले होते त्यावेळी गुलाबजामुन टेन रुपीज पर पीस असं पोस्टर पण इथे करून आणलं होतं. तुम्ही पोस्टर बघू शकता. आता आमचं गुलाबजामुन एक एक विकल्या गेलं होतं, त्याचे कुपन म्हणजे पैसे पैसे आम्हाला न मिळता इथं कुपन सिस्टीम होती, मग ते कुपन आम्हाला मिळालं होतं. मग काय आम्ही कुठं थांबणार होतो, जसंही कुपन मिळालं तसं आम्ही दु आमचं जे फूड स्टॉल आहे पप्पांवर सोडलं आणि मग काय ज्यूस आणि म्हणजे जे काही तिथं मावा कुल्फी होती ते घेण्यासाठी निघालो. आता पहिल्यांदा पिल्लूला वाटलं की मी शॉपच चालवेल, पण तिथं गेल्याच्यानंतर दुसऱ्यांच्या दुकानावर जाऊन खायला पण त्याला आवडू लागलं. आता गिऱ्हाईकवर गिऱ्हाईक, कस्टमरवर कस्टमर. आमचे गुलाबजामुन तर पाहून येतच होते, पण आम्हाला पण मध्ये मध्ये दुसऱ्यांचं फूड स्टॉल बघायला जावंच वाटत होतं. त्यानंतर आमची नजर पडली ते एका डोनटवर. डोनट तर एवढ्या लवकर संपले होते. ॲक्च्युली आता हे विकत आणले होते का घरगुती बनवले होते मला माहीत नाही, पण ह्या मुलांनी आणले होते ते डोनट आणि पिल्लूचं लक्ष फक्त डोनटवर होतं. फायनली फक्त एकच डोनट उरलं उरलं होतं, मग ते आम्ही घेतला आणि एन्जॉय केला. आता राहिला प्रश्न बाकीच्या फूड स्टॉलचा, कुठं कुठं काय काय लावलेलं आहे ते बघण्यासाठी आम्ही पण निघालो आणि पप्पांवर थोड्या वेळासाठी फूड स्टॉल ठेवला सोडला. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी बघितलं तर काय ढोकळा आला होता. मग आम्ही म्हटलं की चला चार पीस ट्वेंटी रुपीजला ढोकळा होता तर मग तो घ्यायचा. मग आम्ही काय एक प्लेट घेतली <coughs> आणि त्या मुलाकडे गेलो, ज्या त्यानं आम्हाला ढोकळा सर्व केला, चटणी सर्व केली आणि एक मिरची सर्व केली. <coughs> मग काय ते ढोकळा आम्ही एन्जॉय केला. ॲक्च्युली मी त्या ताईला विचारलं की ताई ढोकळा तुम्ही स्वतः बनवला आहे? तर त्या बोलल्या की नाही, जर चुकला असता तर ऐन वेळेवर परेशानी नको, म्हणून त्यांनी काय केलं होतं की विकतचाच ढोकळा आणला होता. आता बऱ्याच पॅरेंट्सला काही वेळही नसते, बऱ्याच पॅरेंट्स जॉबवर असतात किंवा काही अडचणी असल्यामुळे काही जणांनी ते बनवलं नव्हतं, पण मुलाच्या आनंदासाठी त्यांनी ते काही विकत आणून इथं मुलांना तो आनंद घेऊ दिला होता. आता हा ढोकळा कसा झाला आहे, आता मी थोडी थांबणार होते, मीही चेक करून पाहिलं, कारण ढोकळा मलाही खा खायला खूप आवडते. आता मीही घरी बनवते, पण आता आयता खायला मिळाल्याच्यानंतर काय ट्वेंटी रुपीज प्लेट होतं, तर मी पण तो घेतला आणि आम्ही सगळ्यांनी मिळून एन्जॉय केला. <coughs> नंतर पिलूचं ज्यूस वगैरे पिणं इथे चालूच होतं. त्यानं वेफर्स घेतले होते, तेही तो खात होता. कारण की फूड स्टॉल आहे फूड स्टॉल आहे म्हणून त्यांना एक ते दोन दिवसाआधीपासूनच जेवण सोडून दिलं. फक्त तेच होतं की आता मला फूड स्टॉलमध्ये काय बनवायचं आहे. त्यामुळे तिथं जे काही नवीन नवीन दिसलं त्यांना त्यालाही इंटरेस्ट आला की आता मला हे खायचं प्यायचं आहे. बघा टेन रुपये गुलाबजामुन असं आमचं पोस्टर लागलं होतं. आणि जेव्हाही आम्ही हे पोस्टर लावलं ना, खरंच सांगते पहिल्यांदा हे डिस्प्ले झालं नव्हतं, आमच्याजवळ पोस्टर अवेलेबल नव्हतं, डब्यात काय होतं कुणालाच माहीत नव्हतं. त्यामुळे सगळेजण आले, डब्बा बघितले आणि गेले. पण ज जसंही आम्ही हे पोस्टर लावलं त्यानंतर आमच्या म्हणजे फूड स्टॉलवर इतकी गर्दी झाली की प्रत्येकजण ना गुलाबजामुन खायचे होते. मग त्यानंतर पिल्लूला ते आटपणार नव्हतं, म्हणून पिल्लूच्या पप्पांनी त्याला खूप हेल्प केली. मग त्याला सांगितलं की बाळा तू फक्त कुपन घे आणि जे काही डब्यातले गुलाबजामुन होते ते काढून वाटीमध्ये सर्व करण्यासाठी त्यांनी मदत केली. आणि त्यानंतर बघा कसे गुलाबजामुन सगळेजण एन्जॉय करतात. सगळ्यांना गुलाबजामुन खूप आवडले होते. या ताईला तर एवढे गुलाबजामुन आवडले की त्यांनी काय केलं की हे सगळे गुलाबजामुन जे आहेत ते twenty twenty rupees per plate असे फिफ्टी ते सिक्स्टी रुपीजचे त्यांनी गुलाबजामुन पार्सल नेले. आता आम्हाला पार्सलचा देण्यासाठी काहीही कंटेनर वगैरे नव्हते, म्हणून एका मुलींनी जे आमपन्ना देण्यासाठी ग्लास आणला होता त्याच ग्लासमध्ये त्या ताईंनी गुलाबजामुन टाकले आणि अशी त्यावर प्लेट ठेवून मग त्यांनी पर्समध्ये ठेवून ते पार्सल घरी नेले. आता राहिला प्रश्न, आम्हालाही चना मसाला इथे दिसला होता. मग आम्ही या ताईकडे गेलो आणि चना मसाल्याची एक प्लेट आणली. खरं सांगते, चना मसाला एवढा छान झाला होता की विथ कैरी होता, त्यामुळे आम्हाला थोडंसं स्पायसी पण खायला मिळणार होतं.
थोडेसे राहिले आता.
आता आमच्या इथे बघा ऑलमोस्ट गुलाबजामुन संपत आलेले होते. आता जे काही मी पहिले नेले होते आणि नंतर नेले होते तेही सगळे संपत आले होते, कारण गर्दी तुम्ही पाहिलीच की किती होती. त्यानंतर मग आता जसे जसे आम्हाला कुपन्स आले तसे तसे आम्हीही दुसऱ्या दुकानावर गेलो. आता हे इथे बनवलं होतं फू फ्रूट कस्टर्ड. आता झालं असं की <laughs> या मुलाचे इथला स्टुडंट कोणत्या फूड स्टॉलवर खायला गेला माहीत नव्हतं, पण पप्पा मात्र छानपैकी त्याचे सर्व करून फू फ्रूट जे कस्टर्ड आहे ते दिलं. मग ते आम्ही खाल्लं आणि फायनली आमचा जो फूड स्टॉलचा जो टास्क होता तो कंप्लीट झालेला आहे. माझ्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद बघू शकता.
तर अशा प्रकारे आमचा फूड स्टॉल कंप्लीट झालेला आहे. हा माझ्यासाठी तर खूप मोठा टास्क होता जो की आज पूर्ण केला आहे पिल्लूसाठी. आणि बघा आमचे डब्बे आता रिकामे होऊन आलेले आहेत आणि खूप मजा आली. जसं आम्ही काही गुलाबजामुन बनवून नेले होते त्याच प्रकारे बऱ्याच जणांनी वेगवेगळे डिशेस बनवून आणले होते. पिल्लू गेट काढ. बऱ्याच जणांनी वेगवेगळे डिशेस बनवून आणले होते. कुणी ढोकळा आणला होता, कुणी आईस्क्रीम आणली होती. गेट बंद कर पिल्लू, गेट बंद कर. कुणी आईस्क्रीम आणली होती, कुणी ढोकळा आणला होता, कुणी वेगवेगळे ज्यूस आणले होते, कुणी डोनट्स आणले होते, चना मसाला होता, आमपन्ना होता, फ्रूट कस्टर्ड होतं. असे वेगवेगळ्या पदार्थ वेगवेगळे पदार्थ तिथं होते आणि खूप मजा आली आमच्याकडून पण. म्हणजे स्टार्टिंगला असं झालं की आमच्याकडे कुठलंही गिऱ्हाईक आलंच नव्हतं, कारण जे बॅनर होतं गुलाबजामुनचं ते ज्याला आपण म्हणतो ना की काय पदार्थ बनवून नेला आहे त्याचं जे पोस्टर होतं ते आम्ही बनवून नेलंच नव्हतं आणि त्याची कारण त्याची पूर्वकल्पना आमच्या आम्हाला काहीही नव्हती. त्यामुळे आमच्याकडे काय आहे गुलाबजामुन आहे याचं डिस्प्लेच झालं नव्हतं, काही मार्केटिंगचं असं काही नाव नव्हतं. मग त्यानंतर पिलूचे पप्पा गेले कॅफेवरती आणि घाईघाईमध्ये त्यांनी एक गुलाबजामुन नावाचं असं एक पोस्टर आणलं आणि त्यावर आम्ही रेट लिहिले होते आणि ट्वेंटीला दोन पीस म्हणजे टेनला एक पीस असं आम्ही विकलं आणि खूप मजा आली. खरं तर असं मला वाटलं नव्हतं की एवढी मजा येईल म्हणून, पण खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांनी. त्यानंतर झालं असं की आमच्याकडे म्हणजे क कसं होतं, तिथे कुपन्स कमी पडत होते, त्यामुळे आमचे जे गिराईक झालं होतं त्याचे कुपन्स स्कूलवाले परत नेत होते आणि ज्यांना पाहिजे त्यांना देत होते. पण मग आम्ही काय केलं की आमच्याजवळ काही जमा झाले होते आणि त्यातूनही आम्हाला काही खायचं होतं, पण पन्नास रुपयामध्ये आता काय खाणार आणि निघायची वेळ झाली होती, कारण पिल्लूच्या पप्पाला एक अर्जंट काम आलं होतं. मग ते म्हटले की आता झाला वेळ पण झाला, तर आता घरी जायचं. मग <laughs> त्या पन्नास रुपयामध्ये काय घेणार, तर आम्ही मी एक शक्कल लढवली आणि म्हटलं की एका ठिकाणी पावभाजी होती, पावभाजी खायची नव्हती कारण आता पोट भरलं होतं वेगवेगळे डिशेस खाल्ल्याच्या नंतर, वेगवेगळे थंड पेय पिल्याच्या नंतर. मग आता काय करायचं काय त्या पैशाचं, कारण कुपन वेस्ट जाणार होतं, ते फक्त आजच्या डेटपर्यंतच कामाचं होतं. मग मग आम्ही काय केलो की माहिती आहे का, एका पावभाजीच्या स्टॉलवर गेलो आणि त्यांना म्हटलं की पार्सल मिळेल का, कारण की म्हटलं संध्याकाळी तेच खायला होईल. पण झालं असं की त्या बोलल्या की पार्सल देण्यासाठी माझ्याजवळ काहीही अवेलेबल नाही आहे. मग मी म्हटलं की ठीक आहे चालते, मग आम्हाला फक्त पाव देसाल का, पिलू दाखव पा पावचं पॅकेट. मग ते बोलल्या की हां ठीक आहे पाव देते. तर मग जे पॅकेट होतं पन्नास रुपयाचं ते आम्ही पन्नास रुपयाचं हे पावचं पॅकेट घेऊन आलो. दाखव ना,
दाखवतो मी दाखवतो.
हां, तर हे पन्नास रुपयाचं पावचं पॅकेट आम्ही घेऊन आलो आणि म्हटलं की चला आता उद्या चहासोबत तरी होईल किंवा मग त्याचा वडापाव बनवता येईल, म्हणजे कोणत्या ना कोणत्या कामासाठी ते यूज करता येईल.
डिशेस.
त्यासाठी मग आम्ही पाव जे कुपन होता माझ्याजवळ उरलेलं त्याचं मी ते पॅकेट घेऊन आलो. खूप मजा आली आणि जेव्हा मी हे केलं तेव्हा लय भारी सॅटिस्फॅक्शन आलं. म्हणतात ना बाईचं डोकं एक असं असते की संसारासाठी नाही का, म्हणजे तेच पैसे मी वाया जायचे, मी त्याचा उपयोग केला आणि आज खूप मजा आली. जवळपास सकाळपासून जरी मला गुलाबजामुन बनवायला वेळ लागला असा असला किंवा मग लॉक काढायचे का, जरी वेळ लागला असेल किंवा खूप मेहनत लागलेली असेल तरी ते वसूल झालेलं आहे.
चावी दे मम्मी.
खूप एन्जॉय केला मी, पिलूच्या पप्पांनी, पिलूनी, पिलूच्या मित्रांसोबत ओळख झाली, त्यांच्यासोबत छान मजा झाली. त्यातल्या त्यात परत पिलूच्या टीचरला पण भेटलो. पिलूच्या टीचर्सला ला विचारलं की पिलूचा अभ्यास कसा आहे, त्या बोलल्या की अभ्यासात तो ओकेच आहे, थोडीशी अबसेंटी आहे कारण त्याला तब्येतीचा प्रॉब्लेम हो आहे, कारण की त्याला मध्यंतरी त्याच्या तोंडातलं आल्यामुळे पण खूप म्हणजे नाही का त्याची अबसेंटी पडली होती. पण मॅमने बोलल्या की ठीक आहे, हरकत नाही, तो अभ्यासामध्ये छान आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आज एवढ्या चांगल्या घडल्या की ज्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का नाही, माझे गुलाबजामुन कसे बनलेत ह्याबद्दल मला लाय माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ मा माझे येत राहतील, शॉर्ट्स येतील, लाँग व्हिडिओज येतील, तर सपोर्ट करा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून. आणि आता व्हिडिओचा इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, सी यू.